एकादशी महिन्यातून दोनदा येते, एकदा कृष्ण पक्षात आणि दुसऱ्यांदा शुक्ल पक्षात. कृष्ण पक्षातील एकादशी पौर्णिमेनंतर येते आणि शुक्ल पक्षातील एकादशी अमावस्येनंतर येते. शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. ही एकादशी शास्त्रात अत्यंत फलदायी असल्याचे सांगितले आहे. एकादशीला भगवान विष्णूचे व्रत करतात. या दिवशी विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. जया एकादशीचे व्रत गृहस्थ आणि गृहस्थ नसलेले दोघेही करू शकतात. एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास अनेक पटींनी पुण्य प्राप्त होते. जया एकादशी दोन हजार चोवीस व्रताची शुभ वेळ, पारणची वेळ आणि तारीख. हिंदू कॅलेंडरनुसार एकादशी तिथी एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत वीस फेब्रुवारीला जया एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे. जया एकादशी व्रताची पारण वेळ एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत अशी असेल. जया एकादशी व्रताचे महत्त्व. जया एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुख समृद्धी राहते. असे म्हणतात की या एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला भूत आणि भय इत्यादीपासून मुक्ती मिळते. एकादशीच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका. एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी मांस, मद्य आणि मादक पदार्थांपासून अंतर राखावे. एकादशीच्या दिवशी कोणाशीही शिवीगाळ करू नका, भांडण करू नका. एकादशी व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणे आणि तोडणे या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. जया एकादशी पूजाविधी. सकाळी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम भगवान विष्णूचे स्मरण करून व्रताचा संकल्प करावा. यानंतर देवघराची स्वच्छता करून पूजा सुरू करावी. पूजेमध्ये धूप, दीप, पंचामृत इत्यादी सर्व गोष्टींचा समावेश करा. त्यानंतर श्रीहरी विष्णूच्या मूर्तीची स्थापना करून त्यांना फळे व फुले अर्पण करा. यासोबत विष्णू सहस्रनामाचा जप करावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करावा. जया एकादशीचे महत्त्व. असे मानले जाते की जर तुमच्यावर कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असेल तर जया एकादशीचे व्रत केल्यास त्याचा प्रभाव संपतो. या एकादशीला भूमी एकादशी आणि भीष्म एकादशी असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूंचे नामस्मरण करणे सर्वात महत्त्वाचे आहे. या दिवशी भगवान विष्णूंचे कीर्तन करणे देखील खूप शुभ असते. जया एकादशीच्या दिवशी करा हा विशेष उपाय. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी सकाळी स्नान करून प्रथम घरातील मंदिरात तुपाचा दिवा लावावा आणि भगवान विष्णूचे आवाहन करावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होऊन भक्तांवर कृपा करतील. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीचीही पूजा करावी. असे मानले जाते की असे केल्याने जीवनात प्रगती होते आणि भगवान विष्णूंच्या कृपेने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही.
जया एकादशीच्या दिवशी जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळ्या फुलांचे हार, पिवळी मिठाई, फळे इत्यादी अर्पण करा. पिंपळाच्या झाडात भगवान विष्णू वास करतात असे म्हणतात, त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याच्याजवळ देशी तुपाचा दिवा लावावा. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये. या दिवशी फक्त एकदाच खा आणि तेही फक्त फलाहार असावे. या दिवशी भात खाणे टाळावे. पूजेनंतर गाईला चारा खाऊ घाला आणि गरजूंना यथाशक्ती दान करा. जया एकादशीची सुफल कहाणी. एकदा नंदनवनामध्ये उत्सव होत होता. या उत्सवात देवगंधर्व आणि दिव्य पुरुष आमंत्रित होते. एकीकडे गंधर्व गायन करत होते तर दुसरीकडे गंधर्व कन्या नृत्य करत होत्या. अचानक तिथं गंधर्व मल्यवान आणि पुष्यवती नाचू लागले. दोघेही एकमेकांवर मोहित झाले आणि त्यांनी सभ्यतेच्या सर्व मर्यादा सोडत नृत्य केलं. हे पाहून देवराज इंद्र रागावला. त्याने त्या दोघांना स्वर्गापासून वंचित होऊन पृथ्वीवर राहण्याचा शाप दिला. मल्यवान आणि पुष्यवती यांना मृत्युलोकात पिशाच योनी मिळाली. दोघेही हिमालयावरील झाडावर राहू लागले. त्यांचे जीवन दुःखांनी भरलेले होते. माघ महिन्याच्या एकादशीच्या दिवशी दोघेही खूप दुःखी होते. त्या दिवशी दोघांनी फक्त फळं खाल्ली. त्या रात्री खूप थंडी होती, त्यामुळे दोघांनी रात्रभर जागरण केले. मात्र कडाक्याच्या थंडीने त्यांचा जीव घेतला आणि दोघेही मृत्युमुखी पडले. नकळत मल्यवान आणि पुष्यवती यांच्या हातून जया एकादशीचे व्रत केले गेले. दोघांनाही भगवान विष्णूने वरदान दिले आणि दोघांना पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. व्रताच्या प्रभावामुळे मल्यवान आणि पुष्यवती पूर्वीपेक्षा अधिक सुंदर होऊन स्वर्गात पोहोचले. त्या दोघांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले की तुम्हा दोघांची पिशाच योनीतून सुटका कशी झाली? त्यावर मल्यवानाने त्यांना जया एकादशीचे महत्त्व सांगितले. यामुळे त्याला पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. हे ऐकून इंद्र प्रसन्न झाले आणि भगवान विष्णूचा आदेश मानून त्याने मल्यवान आणि पुष्यवती यांना स्वर्गात राहण्याची परवानगी दिली. जया एकादशीला लावा तुळशीचे रोपटे. श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी घरात तुळशीचे रोपटे लावल्याने श्री विष्णू प्रसन्न होतात. शिवाय तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. एकादशीच्या दिवशी तुळस लावल्याने घरात सुख शांती निर्माण होते. तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल आणि वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथी लक्षात घेता वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत केले जाईल. एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटे ते नऊ वाजून अकरा मिनिटे या वेळेत व्रताचे पारण करता येईल.
जया एकादशी व्रताचे महत्त्व. जया एकादशी व्रत विष्णू देवाला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून व्रताचा संकल्प करत विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. असे केल्याने विष्णू देवाची कृपा प्राप्त होते. विष्णूच्या आशीर्वादाने व्रत करणाऱ्या घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. पौराणिक कथेमध्ये एकादशीचे खूप महत्त्व सांगितले आहे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.